Welcome मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, असं श्री संत तुकारामांनी सांगितलं आहे. संत तुकाराम महाराज जर या काळामध्ये असते तर नक्की काय घडलं असतं? टी आर पीसाठी चाललेली ब्रेकिंग न्यूजची धावपळ, लाईकसाठी व्हायरल व्हिडिओ करून त्याच्यावरती इन्फ्लुएन्सरनी किंवा मीडियाने त्याचा नक्की कसा फायदा घेतला असता? संत तुकारामांचं म्हणणं काय यापेक्षा या इन्फ्लुएन्सर आणि मीडियाचं म्हणणं काय हे अधिक प्रभावशाली ठरलं असतं. मधुश्री पब्लिकेशनचं लेखक आहेत vinayak hogade आणि पुस्तकाचं नाव आहे dear tukoba. संत तुकाराम महाराज आणि या मीडियाने नक्की काय केलं असतं याचं छान कॉम्बिनेशन या पुस्तकामध्ये वर्णन केलेलं आहे. संत वारकरी परंपरा आणि सोशल मीडियाची परंपरा याचं छान कॉम्बिनेशन या पुस्तकामध्ये. असत्यास दिला सत्याचा तो रंग, तिथे पांडुरंग नाही नाही. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. तर मंडळी, हे पुस्तक जर तुम्ही वाचलं असेल तर त्याचा अभिप्राय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. दुसरं कुठलं पुस्तक आम्हाला तुम्ही सजेस्ट करू शकाल हे सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लोभ असावा मंडळी.